मागील 15 दिवसात Baba Ramdev, आचार्य बाळकृष्ण आणि Patanjali कंपनीवर सर्वोच्च न्यायालयाने टीकेची झोड उठवली आहे. ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती वारंवार प्रसारित केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने Baba Ramdev यांना नोटीस पाठवली होती. ॲलोपॅथिक औषधांना कमी लेखून फसवे दावे करणाऱ्या जाहिराती प्रसारित केल्याबद्दल Baba Ramdev यांनी नुकतीच न्यायालयाची बिनशर्त माफी मागितली आहे. यावर न्यायालयाने केवळ आमची नाही तर संपूर्ण देशाची माफी मागा अशा सूचना रामदेव यांना केल्या होत्या. शिवाय केंद्र सरकारलाही फटकारताना तुम्ही या जाहिरातींवर नियंत्रण का ठेवलं नाही, तुम्ही या उत्पादनांचं प्रमोशन कसं केलं असा देखील प्रश्न विचारला आहे. हे सगळं एकीकडे सुरू असताना मुळात एका छोट्या गावात राहणारा राम किशन यादव नावाच्या पॅरालिसिस झालेल्या पोराने हजारो कोटींचा टर्नओव्हर असलेली कंपनी कशी उभी केली हा प्रवास अतिशय रंजक असाच आहे. श्वास घ्यायला आणि सोडायला लावून रामदेव बाबांनी एवढा पैसा कसा कमवला हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. Baba Ramdev हे नाव आत्ता चर्चेत आलेलं नाहीये, मागील 30 वर्ष ते चर्चेत होतं आणि आहे. हरियाणा राज्यातील महेंद्रगड जिल्ह्यातील हजारीबाग तालुक्यातील एका छोट्या गावात एक पोरगा हजारो कोटींचा टर्नओव्हर असलेली कंपनी कशी उभारतो, त्याला नेमकी कोणाची मदत होते हे जाणून घेणं फारच रंजक आहे. राम किशन यादव हे Baba Ramdev यांचं मूळ नाव. रामनिवास आणि गुलाबदेवी या दाम्पत्याच्या पोटी 1965 साली त्यांचा जन्म झाला. सुरुवातीचं शिक्षण हे सरकारी शाळेत झालेलं. एके दिवशी शाळेतून घरी येत असताना रामकिशन रस्त्यात पडून लोळायला लागला. रस्त्यात चक्कर आल्यासारखं त्याला काहीतरी झालं, अंग थंड पडलं. त्याला तात्काळ दवाखान्यात दाखवल्यानंतर त्याच्या शरीराला उजव्या बाजूला लकवा मारलेला असून आता तो आयुष्यभर असाच राहील असं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रसंगावर रामनिवास आणि गुलाबोदेवी यांना खूप त्रास झाला. लुळं पडलेलं अंग घेऊन रामकिशन घरी बसलेला असायचा. जमेल तेव्हा शाळेत जायचा. मात्र या काळात त्याने पुस्तक वाचनाची आवड जोपासली. एके दिवशी योगशास्त्राचं पुस्तक त्याच्या हाती लागलं. त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर लिहिलं होतं, योगामुळे तुमचं मन आणि शरीर नियंत्रणात राहतं. हे पुस्तक संपूर्ण वाचून काढल्यानंतर रामकिशन यांनी त्या आधारे योग करायला सुरुवात केली. अवघ्या काही दिवसातच त्यांच्या शरीराचा लकवा पूर्णपणे दूर झाला. आज कोट्यावधी लोकांना योगाचे धडे देणाऱ्या रामदेव बाबांना लहानपणी असा काही त्रास झाला असेल असं तुम्हाला बिलकुल वाटणार नाही, पण ही गोष्ट खरी आहे. नंतर काही काळ शाळेत गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की अभ्यासात आपलं मन रमत नाहीये. त्यांनी शाळा सोडून खानपूर येथील गुरुकुलला प्रवेश घेतला. तिथे त्यांची भेट बाळकृष्ण यांच्यासोबत झाली. बाळकृष्ण हे औषधी वनस्पतींच्या निर्माण करण्यात तरबेज होते, तर रामकिशन योगामध्ये. बाळकृष्ण यांचे वडील याच गुरुकुलमध्ये संस्कृत विषयाचं अध्ययन करायचे. या ठिकाणी असणाऱ्या आचार्य बलदेव यांनी रामकिशन यांचं नाव रामदेव असं ठेवलं. राम आणि कृष्ण एकाच नावात नकोत असं त्यांचं म्हणणं होतं.
गुरुकुलमध्येही रामदेव बाबांचं मन जास्त काही रमलं नाहीये. स्वतःचा शोध घेण्यासाठी त्यांनी 1993ला हिमालयातील गंगोत्री हे ठिकाण गाठलं. त्यानंतर काही वर्ष साधना करून ते हरिद्वार येथे योग शिक्षक म्हणून रुजू झाले. सुरुवातीच्या काळात त्यांनी 2 उद्योगपतींना योग शिकवला. त्या उद्योगपतींनी प्रभावित होऊन Baba Ramdev यांची ओळख गुजरातमधील मोठ्या हिऱ्याच्या व्यापाऱ्याशी करून दिली. हिऱ्याचा व्यापारी Baba Ramdev यांच्यावर खुश झाला. त्याने 2000हून अधिक लोकांचं योग शिबिर आयोजित केलं. या योगामध्ये सहभागी झालेल्या लोकांनी कपालभाती, अनुलोम विलोम या योगक्रिया केल्यानंतर स्वतःच्या तब्येतीतील झालेल्या सुधारणा अनुभवल्या. तेव्हापासून Baba Ramdev हे नाव देशभरात गाजायला सुरुवात झाली. त्यानंतर अनेक ठिकाणी त्यांची योग शिबिरं आयोजित होऊ लागली. 2000 सालानंतरचा काळ हा टीव्हीचा होता. घराघरात टीव्ही सेट दिसू लागले होते. मंदिर आंदोलनं जोमात असल्याने लोकांमध्ये आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणाने जोर पकडला होता. अशातच संस्कार नावाच्या एका चॅनलवर सकाळी 6च्या सुमारास Baba Ramdev यांना 22 मिनिटाचा एक शो देण्यात आला. साधे सोपे योग प्रकार करून दाखवणे, लोकांशी हसत खेळत बोलत राहणे याच गोष्टी करून Baba Ramdev यांनी करोडो लोकांमध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. पुढे आस्था चॅनलवर त्यांना दिवसभरात 3 तासांचा वेळ देण्यात आला. त्यानंतर पुढील 3 वर्षात केवळ धार्मिक चॅनलच नव्हे तर बातम्या आणि इतर कार्यक्रमांच्या चॅनलवरही Baba Ramdev झळकू लागले. नंतरच्या काळात आचार्य बाळकृष्ण यांना सोबत घेऊन त्यांनी Patanjali कंपनीची सुरुवात केली. आधी आरोग्यविषयक उत्पादने निर्माण करणाऱ्या या कंपनीने नंतर दैनंदिन वापराच्या वस्तूंमध्येही आपला जम बसवला. या कंपनीने नेस्ले, डाबर, हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनींना दणका देत स्वतःची एक वेगळी ओळख मार्केटमध्ये तयार केली. मागील 4-5 वर्षात 100% वाढीव फायदा मिळवणारी ही एकमेव कंपनी आहे. आज घडीला Baba Ramdev यांची मालकी असलेले स्वतःचे 5 चॅनल आहेत. याशिवाय विविध चॅनलवर दिसणाऱ्या त्यांच्या एकूण जाहिरातींचा दिवसभरातील वेळ हा 18 तासांपेक्षा जास्त आहे. Patanjali साम्राज्य हे खूप मोठं असून देशातील नेतृत्वालाही या साम्राज्याची भुरळ पडल्याचं आपण बऱ्याचदा पाहिलंय. केवळ श्वास घ्यायला आणि सोडायला लावून एवढं श्रीमंत होता येतं हे तुम्हाला कुणी 25 वर्षापूर्वी सांगितलं असतं तर तुमचा विश्वास बसला नसता. आज हे मोठं सत्य आहे हे मात्र नक्की. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.